नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की Google AdSense वरून तुम्ही पहिले $100 कशा पद्धतीने कमवू शकता याबद्दलची आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला Google AdSense वरून $100 पहिले कमवायचे असतील किंवा तुम्ही ब्लॉगिंग नुकतीच चालू केली असेल किंवा ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला AdSense approval भेटत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण मी असे तुम्हाला 3 सिक्रेट सांगणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही Google AdSense वरून पहिले $100 कमवू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती ही जाणून घेऊया. Google AdSense मधून पहिले जर तुम्हाला $100 कमवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला हे 3 पार्ट, ह्या 3 स्टेप जाणून घेणं गरजेचं आहे. त्या अगोदर आपण पहिल्यांदा हे जाणून घेऊया की Google AdSense म्हणजे नक्की असतं तरी काय. तर Google AdSense म्हणजे काय असतं मी तुम्हाला एक सांगतो. ही एक ॲडव्हर्टायझिंग सर्व्हिस आहे. Google जे आहे ते एक ॲडव्हर्टायझिंग सर्व्हिस आहे. त्यांचं एक प्रोडक्ट आहे, त्याचं नाव आहे AdSense. ते जे AdSense आहे ना, ते एक ॲडव्हर्टायझिंग सर्व्हिस आहे. तुम्ही खूप वेळा पाहिलं असेल की YouTube आहे, परत ब्लॉग आहे, याच्यावरती ॲड दिसतात, अशा ॲड येतात किंवा YouTubeला गेल्यानंतर स्किपेबल ॲड येतात, नॉन स्किपेबल ॲड येतात. तर त्या ॲड कोण लावतं? तर तो पब्लिशर लावतो. आणि पब्लिशर कोण असतो? तर ज्याला स्वतःचं प्रमोशन करायचंय. ते कोणाच्या चॅनेलला किंवा कोणाच्या ब्लॉगला लागतात? जो क्रिएटर आहे त्याच्या चॅनेलला लागतात. आणि ह्या दोन्याचं कॉन्टॅक्ट लावून द्यायचं काम कोणाचं असतं? तर गुगलचं असतं. तर गुगल अशा पद्धतीनं AdSense मधून स्वतः पैसे कमवतं, क्रिएटरला देखील पैसे कमवून देतं आणि पब्लिशरला देखील त्याचे ॲडव्हर्टायझिंग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला मदत करत असतं. तर हे आहे Google AdSense आणि याला Google AdSense असं म्हणतात. आता आपण पार्ट 2 जाणून घेऊया. पार्ट 2 मध्ये मी लिहिलेलं आहे AdSense साठी अप्लाय कसं करायचं. जर तुम्हाला Google AdSense मधून $100 कमवायचे असतील तर सगळ्यात पहिल्यांदा Google AdSenseला अप्लाय करावं लागतं. आता अप्लाय आपण दोन पद्धतीने मित्रांनो करतो. दोन पद्धती कोणत्या आहेत? तर सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे तुम्हाला ब्लॉगिंग वरून AdSense मधून पैसे कमवायचे आहेत का YouTube मधून कमवायचे आहेत. तर पहिली गोष्ट मी तुम्हाला ब्लॉगचं सांगतो. ब्लॉगमध्ये काय करावं लागणार आहे तुम्हाला? सगळ्यात पहिलं निश निवडावं लागणार आहे. निश निवडल्यानंतर स्वतःचा एक चांगला ब्लॉग बनवावा लागेल. ब्लॉगवरती कमीत कमी 30-40 ब्लॉग लिहावे लागतील, चांगले 1000, 2000, 3000 शब्दांचे. त्याच्यामध्ये चांगलं कॉन्टेंट द्यावं लागेल. ते कॉन्टेंट लोक वाचतील, वाचल्यानंतर तुमच्या वेबसाईटवरती जास्तीत जास्त लोक यायला लागतील. तुम्हाला तुमच्या ब्लॉगचा SEO करायचा आहे. SEO केल्यानंतर तुमचा ब्लॉग गुगलमध्ये रँक होईल आणि गुगलमध्ये रँक झाल्यानंतर तुमच्या वेबसाईटला अजून लोक येतील. जेव्हा एवढी लोक यायला लागतील त्यानंतर तुम्हाला Google AdSenseला अप्लाय करायचं आहे. Google AdSenseला अप्लाय केल्यानंतर तुमचा ब्लॉग मॉनिटाईज होईल मग तुम्ही तुमच्या ब्लॉगमधून चांगले पैसे कमवू शकता. ही होती ब्लॉगची मेथड. आता यूट्यूबची मेथड काय आहे, तर यूट्यूबसाठी काय करायचं आहे, तुम्हाला एक यूट्यूब चॅनल बनवायचा आहे. यूट्यूब चॅनल कसा बनवायचा ते जर जाणून घ्यायचं असेल तर इथे आय बटनमध्ये मी एक व्हिडिओ दिलेला आहे, त्यावरती क्लिक करा. इथे कुठेतरी येत असेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या की यूट्यूब चॅनल कसा बनवायचा. जर तुम्हाला यूट्यूब चॅनलमधून पैसे कमवायचे असतील तर त्यासाठी यूट्यूब चॅनल बनवावं लागेल. यूट्यूब चॅनल बनवल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे व्हिडिओ टाकावे लागतील, ते पण एका निशवरती, म्हणजे फूड झालं, हेल्दी फूड झालं किंवा डाएट फूड झालं किंवा जिम झालं, कुकिंग झालं, अशा वेगवेगळ्या टॉपिकवरती तुम्ही चॅनल काढू शकता. आता तुमचं जे निश आहे त्या टॉपिकवरती तुम्ही चॅनल काढा. यूट्यूब चॅनल काढल्यानंतर त्याच्यावरती डेली व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. जसे जसे तुम्ही डेली व्हिडिओ टाकाल आणि डेली व्हिडिओ टाकल्यानंतर लोक तुम्हाला बघायला येतील. बघायला आल्यानंतर तुमच्या जसे यूट्यूब चॅनलचे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील आणि त्यानंतर 4000 तासाचा वॉच टाइम कंप्लीट होईल, Google AdSenseला अप्रुव्हलला टाकू शकता. त्यानंतर Google AdSense तुमचं चॅनल बघतं आणि अप्रुव्हल देतं. किंवा तुमच्या यूट्यूब चॅनलमधील जे शॉर्ट्स आहेत त्या शॉर्ट्सला 10 मिलियन व्ह्यूज आले तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. 1000 सबस्क्रायबर लागणार आहेत, त्यानंतर 4000 तास वॉच टाइम लागणार आहे किंवा 10 मिलियन व्ह्यूज लागणार आहे. त्यानंतर तुम्ही यूट्यूबवरून देखील पैसे कमवू शकता. तर हा होता Google AdSenseचा क्रायटेरिया. ह्यामधून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता, त्यासाठी या गोष्टी करणं गरजेचं आहे. आता पार्ट 3 आहे तो आपण एकदा जाणून घेऊया. पार्ट 3 मध्ये मी लिहिलेलं आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्याच्यासाठी तुम्ही एवढा वेळ थांबलाय ती म्हणजे पहिले $100 कमवण्याची स्ट्रॅटजी. कशा पद्धतीने आम्ही $100 कमवू शकतो, तर त्याची अशी पद्धत आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या ब्लॉगवरती किंवा तुमचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती तुम्हाला ट्रॅफिक आणावं लागणार आहे. ट्रॅफिक जसं जसं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती किंवा तुमच्या ब्लॉगवरती येईल तसं तसं तुमचा ब्लॉग किंवा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. त्यानंतर तुमच्या ब्लॉगवरती किंवा यूट्यूब चॅनलवरती क्लिकेबल ॲड्स म्हणून ऑप्शन असतो, तो ऑन करायचा आहे. तो ऑन केल्यानंतर अशाच ॲड दिसतात की समोरचा जो युजर आहे तो क्लिक केल्याशिवाय राहत नाही. अशा ॲडमुळे काय होतं, लोक क्लिक करतात आणि क्लिक केल्यानंतर तुम्ही चांगले पैसे त्यामधून कमवता. त्याच्यासोबतच हाय सीपीसी निश निवडा. हाय सीपीसी निश वरती काय होणार आहे, हाय सीपीसी म्हणजे जास्तीत जास्त सीपीसीचे ॲड येणार आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला चांगले पैसे भेटणार आहेत. त्यामुळे हाय सीपीसी निश निवडा. त्यानंतर टार्गेट फॉरेन ट्रॅफिक म्हणजे काय करायचंय, जमलं शक्य असलं तर बाहेरच्या टार्गेट जे ऑडियन्स आहे, युनायटेड स्टेट वगैरे असे जे आहेत त्यांना टार्गेट करा, कारण तिथला सीपीसी खूप जास्त असतो. $1, $2, $5, $10 एवढा सीपीसी असतो. जरी एखाद्या व्यक्तीनं क्लिक केलं तरी तुम्हाला 500-600 रुपये भेटतील. मग विचार करा. म्हणून टार्गेट तुम्ही बाहेरच्या ऑडियन्सला करा जर जमत असेल तर, अदरवाईज तुम्ही इंडियन कंट्रीला केलं तरी देखील चालेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवा.
दररोज व्हिडिओ बनवा, दररोज ब्लॉग टाका. जर व्हिडिओ बनवत असाल तर दररोज एक व्हिडिओ टाका, ब्लॉग बनवत असाल तर दररोज एक दोन तरी ब्लॉग टाका. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की पहिले तुम्ही 100 डॉलर कशा पद्धतीने कमवू शकता याबद्दलची माहिती घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यासोबतच तुम्हाला या गोष्टीला, ब्लॉगिंगला इन डेप्थमध्ये शिकायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे एका वेबिनारची, त्या वेबिनारला रजिस्टर करा आणि संपूर्ण वेबिनार पहा, कारण त्या वेबिनारमध्ये मी 90 मिनिटं तुम्हाला सांगितलेलं आहे ब्लॉगिंगमधून तुम्ही कशा पद्धतीने पैसे कमवू शकता, याचे मी सिक्रेट रिव्हील केलेले आहेत. त्यासोबतच आपला हा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा या व्हिडिओला, त्याच्यासोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.